आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनसुराज्य शक्ती पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली जिल्ह्यात जोरदार पक्षबांधणी सुरू केली आहे. प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांची जिल्ह्यातील धडाकेबाज कामगिरी यामुळे इतर पक्षातील असंख्य नेते पदाधिकारी हे जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश करत आहेत. आज सांगली जिल्ह्यातील कर्नाळगावचे माजी उपसरपंच आणि काँग्रेस पक्षाचे माजी पदाधिकारी नासिर चौगुले यांच्यासह समीर मुल्ला, पोपट मंगसुळे, रघुनंदन उर्फ नाना घोरपडे, किरण कदम, सागर मोहिते यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी आज जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला. प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या हस्ते प्रवेश करून त्यांना गावच्या विकासाच्या दृष्टीने लागणारी सर्व मदत करण्याचं अभिवचन देण्यात आलं. आणि यावेळी ज्येष्ठ मार्गदर्शक महादेव अण्णा कुरणे, जिल्हाध्यक्ष आनंदसागर पुजारी, मागासवर्गीय सेलचे जिल्हाध्यक्ष प्रवीण धेंडे, जिल्हा संघटक सलीमभाई पठाण, शिव भोसले शहराध्यक्ष डॉक्टर पंकज म्हेत्रे, ओबीसीचे शहर जिल्हाध्यक्ष कासम मुल्ला, सुशांत काळे, अल्ताफ रोहिले, जयसिंग चव्हाण, अरविंद पाटील यांच्यासह जनसुराज्य शक्ती पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आज जवळजवळ पंधरा ते सोळा वर्षे दादांच्या संघ मी कायम असतो आणि ही नाशिरबाईच्या इथं एक कार्यक्रम होता, त्यांच्या कार्यक्रमानिमित्त नाशिरबाईजी त्यांचे संबंध आल्यामुळं प्रत्येक जे का दादांची भेट झाल्यापासून नाशिरबाई सारखे म्हणायचे, आईला दादांची कामाची पद्धत चांगली आहे. त्यांनी सगळ्यांना आम्हाला म्हणजे गावातील सगळ्यांना ह्या आलेल्या सगळ्यांना सांगितलं, बाबा आपणाला भविष्यात कोण नेताच नाही आपल्याला. आता सांगलीत अशी परिस्थिती आहे की लई भयानक परिस्थिती आहे. त्यामुळं आम्ही हे सगळ्यांनी निर्णय घेतला की बाबा दादाच्या मार्गदर्शनाने आपण काम करायचं. जे गावात काय राहिलेली जी कामं आहेत ते नाशिरबाई आता स्वतः त्यांनी पॅनेल लावला हनुमानला, जवळजवळ तेरापैकी नाही दोन सीटा गेल्या तीन चार मतात. आणि आता ग्रामपंचायतसुद्धा ते डेप्युटी सरपंच म्हणून चांगलं काम केलेलं आहे. अजून आपली लोकं यायची पण थोडं गावात एक शाळेतला एक कार्यक्रम आहे म्हणताना ते थांबले. पण दादा म्हणजे शेवटच आहे, इथं कामाचा विषयच नाही. कारण आम्ही बघितलंय तिथं शनिवार सुट्टी, रविवार सुट्टी, काही भानगड नाही, काही नाही. कुठलंही काम असू दे, रात्री बारा वाजले तरी कुठल्याही अधिकाऱ्याचं काम मला स्वतः अनुभव आलेला आहे. जवळजवळ पंधरा सोळा वर्ष मी त्यांच्या त्यांच्याबरोबर आहे. त्यामुळे हे आम्ही जे आता गावातील बरीच लोक आता आमच्या वीर एकनाथमधले सुद्धा पोरं आता गेल्या देऊन भेटून ते सुद्धा आता लवकरच ते प्रवेश करणार आहे.
होय होय होय
आणि दादांचा कामाचा विषयच नाही, दादाजी एन ओ सी दिल्ली पातूर विषयच नाही.
आणि मोठा मेळावा आम्ही घेणार आहे. या ठिकाणी आपल्या जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुमितदादा यांच्या माध्यमातून गेले म्हणजे माझा संपर्क थोड्याच दिवसाचा आला, पण त्यांचे काम करण्याची जी पद्धत आहे आणि जी त्यांना काम पूर्ण करायची धमक होती ते बघून मी होऊन स्वतः त्यांना म्हटलं की दादा मला आपल्याबरोबर काम करायची इच्छा आहे. गेले पंचवीस वर्ष मी काँग्रेसचं काम केलंय. आज ग्रामपंचायतला निवडून येऊन डेप्युटी सरपंच, आज मी सदस्य आहे. पाणी पुरवठ्याचं, हनुमान पाणी पुरवठ्याचं परवा कर्नाळमध्ये स्वतः आम्ही चार पाच जणात मिळून पॅनेल निवडून आणलंय पूर्ण.
पण इतकी इच्छा झाली दादांचं काम बघून की आपल्याला आता कामाची गरज खूप मोठी आहे, म्हणून मी स्वतः इच्छा व्यक्त करून आज जनसुराज्य पक्षात प्रवेश केला आहे. आज एवढीच गाय ग्वाही देतो, दादा पाठीशी राहिले का सांगली विधानसभा मतदारसंघात त्यांना दोन महिन्यात ह्या गोष्टीचा रिझल्ट शंभर टक्के हा माझ्या वतीने पुरेपूर प्रयत्न करून मी देणार.